हां, लक्ष द्या. मागच्या लेक्चरला काय बघितलं होतं की आपण शेप टूल विषयी माहिती घेतली होती, बरोबर ना? शेप टूलचा तो फर्स्ट पार्ट झाला. आता शेप टूल बरोबर आणखीन एक दुसरा महत्त्वाचा पार्ट आहे, तो कोणता आहे? समजा आपण इथून एक रेक्टँगल घेतला, इथून दाखवतोय, हा एक रेक्टँगल घेतला, याच्यामध्ये कोणता एक कलर फिल केला, नंतर दुसरा काय घेतला, एक सर्कल घेतला इथून, बरोबर ना? इलिप्स, दोन अलग अलग कलर फिल केले समजा. नंतर कोणत्या टूलवरती गेलो आपण, पिक टूलवरती जाऊन त्याला सिलेक्ट करायचं आहे. प्रथम बाहेर क्लिक केला. आता ज्यावेळी आपण सिंगल ऑप्शन सिलेक्ट करतो त्यावेळी इथे प्रॉपर्टी बघा थोडी अलग दिसते प्रॉपर्टी, पण ज्यावेळी दोन ऑप्शन आपण सिलेक्ट करणार, दोन ऑब्जेक्ट सिलेक्ट करणार, त्यानंतर प्रॉपर्टीकडे लक्ष द्या जरा. कशाने सिलेक्ट करायचं, पिक टूल घेणार, दोन्ही ऑब्जेक्ट सिलेक्ट केले इथून. आता बघा आलं इथून. सर्वप्रथम काय आलं आहे, वेल्ड, बरोबर ना? पहिला ऑप्शन कोणता आला आहे, वेल्ड. नंतर दुसरा कोणता ऑप्शन आहे, ट्रिम, आणि पुढे कोणता ऑप्शन आहे, इंटरसेक्ट. तर सर्वप्रथम वेल्ड विषयी पाहू आपण. बघू ते वेल्ड ऑप्शन. जसं वेल्डवरती क्लिक करणार काय होणार, दोन्ही ऑब्जेक्ट एकत्र वेल्डिंग होऊन जाणार. समजतंय? प्रथम कुठे क्लिक करायचे आपण, वेल्डवरती क्लिक करतोय. बघा जरा, झाले दोन्ही ऑप्शन वेल्ड एकत्र. हॅलो, पुन्हा मागे येण्यासाठी काय करणार, कंट्रोल बटन दाबून झेड बटन दाबायचे किंवा दिसतंय अंडू म्हणून ऑप्शन. बघा जरा आता बाहेर क्लिक करून बघा झालाय वेल्ड ऑप्शन. हा ऑप्शन बंद करतो, व्ह्यूमध्ये जाऊन स्नॅप टू गाईडलाईन ऑप्शन काय करतो आपण, बंद केला. कळालं? वेल्ड होता याचा अर्थ काय की दोन्ही ऑब्जेक्ट एकत्र वेल्डिंग होऊन जाणार. आता पुन्हा दोघांना सिलेक्ट केलं, वेल्डच्या नंतर कोणता ऑप्शन आहे, ट्रिम. वेल्ड नंतर कोणता ऑप्शन आहे, ट्रिम. हे तिन्ही ऑप्शन खूप महत्त्वाचे आहेत. ट्रिम याचा अर्थ काय की कट होणार. हा जो रेड कलरचा बॉक्स आहे, चौकोन आहे ना, तो चौकोन कसे काय होणार, कट होणार तिथून. एवढा पार्ट काय होणार, कट होणार. जेवढे आपण सर्कल वरती ठेवतोय एवढा पार्ट कट होणार इथून. आता बघा दोघांमधून पार्ट कट करण्यासाठी कोणता ऑप्शन करणार, पहिला सिलेक्ट करणार आणि सिलेक्शन नंतर कोणता ऑप्शन यूज करणार, ट्रिम. झालं. आता बाहेर क्लिक करून ड्रॅग करा जरा, बघा झाला कट. समजतंय? तसं आपल्याला ह्या साईडनी कट करायचं असेल ते सर्कल त्या साईडनी जिथून कट करायचं त्या साईडनी ठेवून द्यायचं आहे. आलं एवढं. आता दोन्ही ऑब्जेक्ट सिलेक्ट करा आणि सिलेक्ट केल्यानंतर कोणता ऑप्शन यूज करणार, ट्रिम. कळालं? बाहेर ड्रॅग करून बघा जरा, समजतंय? ट्रिम याचा अर्थ काय की ऑब्जेक्ट कट करण्यासाठी. पुन्हा मागे येण्यासाठी काय करणार आपण, कंट्रोल बटन दाबून झेड बटन क्लिक करू किंवा एक एक स्टेप मागे यायचं आहे. बघा आलो एवढ्यापर्यंत.
आता पुन्हा दोन्ही ऑब्जेक्ट एकावरती एक ठेवायचा आहे. मगाशी काय केलं होतं आपण, सिलेक्ट केल्यानंतर ऑब्जेक्ट कट झाला होता, बरोबर. परंतु दोघांमध्ये कॉमन पार्ट कोणता आहे की चौकोन आणखीन हे सर्कल जे आहे, वर्तुळ आहे, ते दोघांमध्ये कॉमन पार्ट कोणता आहे बघा. इथून एवढा कॉमन पार्ट आहे, म्हणजे दोघांमध्ये पण आहे, सर्कलमध्ये पण आहे आणखीन रेक्टँगलमध्ये पण आहे एवढा पार्ट. तो कॉमन पार्ट आपल्याला अलग करायचा आहे. मग काय करणार, एवढं सर्वांना सिलेक्ट केलं आणि सिलेक्शन नंतर कोणता ऑप्शन यूज करणार आपण, इंटरसेक्ट. इंटरसेक्टचा उपयोग करून आपण दोघांमधील कॉमन पार्ट बाहेर काढू शकतो. हॅलो, तर बाहेर ड्रॅग करा जरा. समजतं एवढा इंटरसेक्शनचा अर्थ बघा, दोघांमधला कॉमन पार्ट आला इथे, कळतं एवढं. मागे येण्यासाठी काय करणार आपण, कंट्रोल झेड. कळलं कसं ठेवलं, जो पार्टवर आपण क्लिक करणार तेवढा कॉमन पार्ट त्यातून सेपरेट येणार. समजा आता एवढा आपण क्लिक केलं इथे, आता या दोघांमधला कॉमन पार्ट एवढा आहे बघा इथून. असं दोघांना सिलेक्ट करायचं आहे आणि सिलेक्ट केल्यानंतर कोणता ऑप्शन यूज करणार, इंटरसेक्ट. आता दोघांना बाहेर क्लिक करा, दाखवतो तेवढा कॉमन पार्ट आला बाहेर. समजले तिन्ही ऑप्शन व्यवस्थित? नको आहे तर काय करणार, इथून डिलीट करणार. कळाले तिन्ही ऑप्शन? पण एकच सिंगल ऑप्शन सिलेक्ट केला तो ऑप्शन ऑन होतोय का नाही, तर त्याच्यासाठी कोणती कंडिशन आहे की दोन्ही ऑब्जेक्ट सिलेक्ट असणे गरजेचे आहे. दाखवतोय, समजतंय? नीट लक्ष द्या. आता वेल्ड म्हणजे काय होणार, तर दोन्ही ऑप्शन एकत्र वेल्ड होऊन जाणार. पण आता जरी वेल्डवर क्लिक केलं तरी कलर मिक्स होणार का, तर ते ऑब्जेक्ट एकमेकांवरती असले पाहिजेत. समजतंय? दोघांना सिलेक्ट करायचं आहे आणि सिलेक्ट केल्यानंतर काय करणार, वेल्ड म्हणजे दोन्ही ऑब्जेक्ट एकत्र येणार. ट्रिमचा अर्थ काय की वरील ऑब्जेक्टवरून खालील पार्ट काय होणार, कट होणार. आणि लास्टला कोणता आहे, इंटरसेक्ट. इंटरसेक्ट म्हणजे दोघांमधील कॉमन पार्ट अलग होणार. समजतंय? मागचा जो शेप टूल आपण पाहिला तो शेप टूल आणि आता पाहिलेला ऑप्शन, बरोबर ना, वेल्ड, इंटरसेक्ट, ट्रिम या दोन ऑप्शनवरती आपला नव्वद टक्के कोरलड्रॉचं काम अवलंबून आहे. जर का शेप टूल आपल्याला व्यवस्थित येत असेल आणखीन हे ऑप्शन आपल्याला उपयोगात उपयोग करता आला आहे ऑप्शनचा, तर आपण कोणत्याही कोरलड्रॉमधला लोगो तयार करू शकतो. समजतंय? जे नव्वद टक्के काम असेल ते आपण या दोन ऑप्शनच्या मदतीने करू शकतो. समजतंय एवढं? जर ऑप्शन एकदा समजत नसेल तर दोन तीन वेळा त्याची प्रॅक्टिस करणं गरजेचं आहे. समजतंय? कराल एवढी प्रॅक्टिस. प्रथम दोन्ही ऑप्शनची एकदा रिवाईज करा, मग आपण या दोन्ही ऑप्शन म्हणजे शेप टूल आणखीन वेल्ड इंटरसेक्ट ट्रिम या दोघांचा उपयोग करून अलग अलग लोगो करायला सुरुवात करू.